पनवेल महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले असून राजकीय घडामोडींना आता वेग आला आहे. आज शेतकरी कामगार पक्षाचे खंबीर नेतृत्व अरविंद म्हात्रे यांनी प्रभाग क्रमांक 2 मधून आपला अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज भरल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. शेकापचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांनी यावेळी मोठी गर्दी केली होती. अरविंद म्हात्रे यांच्या या उमेदवारीमुळे प्रभाग 2 मधील निवडणुकीचे वातावरण आता पूर्णपणे तापले आहे. प्रतिक्रिया देताना माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी निर्धार व्यक्त केला की, आम्ही केवळ निवडणूक लढवण्यासाठी नाही, तर स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मैदानात उतरलो आहोत. रस्ते, पाणी आणि नागरी सुविधा यांसारख्या स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देत लोकांच्या समस्या मार्गी लावणे हाच आमचा मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. शेकापच्या या आक्रमक पवित्र्यामुळे आता पनवेलच्या राजकारणात चुरस निर्माण झाली असून विरोधकांचे लक्षही या प्रभागाकडे लागले आहे.
आम्ही प्रभाग क्रमांक 2मध्ये शेतकरी कामगार पक्षाचे चारही फॉर्म भरलेले आहेत आणि महाआघाडीची आमची युती आहे. तर त्यांना स्वतः कॉन्फिडन्स नसेल, सत्ता असून सुद्धा ते लोक फॉर्म भरायचा शेवटचा दिवस येतोय, म्हणजे याचा अर्थ त्यांना किती नापसंती आहे जनतेमधून, ही याच्यामधून साध्य होतोय. 100%. मागच्या वेळी आमचे चारही नगरसेवक हे शेतकरी कामगार पक्षाचे महाआघाडीतर्फे निवडून आले होते. आत्तासुद्धा चारही नगरसेवक हे बहुमताने निवडून येतील. नाही नाही, युती तर आमची 100% होणार आहे. जनतेच्या सेवेसाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. या भस्मासुरांना खाली खेचण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत.